पुण्यात गुन्हेगारी जगतात जेव्हा गँगस्टर हा शब्द उच्चारला जातो, त्यात पहिलं नाव घायवळ टोळीचं घेतलं जातं. कोथरूडच्या गल्लीपासून ते पुण्याच्या राजकीय वर्तुळापर्यंत दहशत माजवणारा nilesh ghaywal अनेकांना परिचित आहे. पण त्याच्या गायब होण्यानं राज्यभरात चर्चांना उधाण आलं. कोणी म्हणालं तो लंडनला आहे, कोणी म्हणालं दुबईला. मात्र आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलेल्या मोठ्या खुलाशानं संपूर्ण महाराष्ट्राला हादरा दिलाय. घायवळ कुठे लपला आहे यावर पडदा सरकला. तो लंडनमध्ये नाही तर थेट स्वित्झर्लंडमध्ये सुखनैव वास्तव्य करत आहे. ज्याच्या नावावर 20-25हून अधिक गुन्हे, ज्याच्यामुळं लोकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी, अशा माणसाला पासपोर्ट मिळाला तरी कसा? तो सहज परदेशात पोहोचला तरी कसा? आणि आता त्याच्या मुलाचं शिक्षण देखील स्वित्झर्लंडमध्ये कसं सुरू आहे? हे प्रश्न नागरिकांनाच नाही तर संपूर्ण यंत्रणेलाही हादरून सोडणारे आहेत आणि तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे मांडणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. पुण्यात गुन्हेगारी जगतात घायवळ टोळी हा शब्द कधी उच्चारला जातो तेव्हा आजही लोकांच्या अंगावर काटा येतो. निलेश बन्सीलाल घायवळ, वय वर्ष 45, मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनेगाव गावचा. 1990च्या दशकाच्या शेवटाकडं पुण्यात दाखल झालेला हा तरुण हळूहळू गुन्हेगारी विश्वात रुळू लागला. सुरुवातीला गजानन मारणे टोळीच्या संपर्कात आला, पण काही वर्षातच त्यानं स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलं. त्याच्या गुन्ह्याची यादी चक्क 2 डझनाहून अधिक. त्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, वसुली, दरोडे, बेकायदा शस्त्रसाठा, गोळीबार असे एक ना अनेक स्वरूपाचे गंभीर गुन्हे त्याने केलेले आहेत. त्याच्या विरोधातले खटले पोलीस रेकॉर्डमध्ये पान भरून टाकतात. 2000 ते 2003 हा काळ घायवळसाठी सर्वात भयंकर ठरला. कोथरूड परिसरात त्याच्या टोळीने वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. छोट्या मोठ्या वादातून सुरू झालेले हल्ले गोळीबारपर्यंत पोहोचले. अनेक वेळा तुरुंगात गेला, पण जामीन मिळाल्यावर पुन्हा बाहेर पडून त्याने जुनाच खेळ सुरू केला. घायवळच्या टोळीनं पुण्यातील कोथरूड, कर्वेनगर, वारजे, जुने जत्रा मैदान परिसरात भीतीचं साम्राज्य निर्माण केलं. दुकानदार, बिल्डर, छोटे मोठे व्यावसायिक, बार मालक कुणाकडूनही वसुली करणं ही त्याची ओळख होती. घायवळ टोळीशी पंगा घेणं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देणं आहे, असं पुण्याच्या रस्त्यावर म्हणायला लागलेले होते लोक. सप्टेंबर 2025मध्ये घडलेला गोळीबार हा त्याच्या दहशतीचा ताजा पुरावा आहे. कोथरूड भागात रस्त्यावर झालेल्या किरकोळ वादावरून तरुणावर गोळीबार करण्यात आला. त्याच्याच टोळीतील काही गुंडांनी 16 वर्षीय मुलावर कोयत्याने हल्ला केला. तपास सुरू झाला आणि धक्कादायक गोष्ट समोर आल्या. हे सगळं आदेश निलेश घायवळनं परदेशातून दिलं होतं. म्हणजेच तो देशाबाहेर असला तरी टोळीला थेट फोन करून मार्गदर्शन करत होता.
दहशत कायम ठेवण्यासाठी गोळीबार कराच असे आदेश तो त्या ठिकाणावरून देत होता. या प्रकारानंतर पुणे पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा नोंद केलाय. टोळीतील 10-12 जणांना अटक झाली, पण मास्टर माइंड हाताबाहेर असल्याचं त्यांना लक्षात आलं. या सर्व प्रकरणात महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एवढा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा माणूस असून देखील त्याला पासपोर्ट मिळतो तरी कसा? 16 जानेवारी 2020 रोजी निलेश घायवळनं अहिल्यानगरमध्ये जाऊन आपल्या पासपोर्ट मिळवला, पण अर्जात त्यानं आपलं आडनाव बदलून घायवळ ऐवजी गायवळ असं नमूद करून स्वतःची ओळख लपवली. त्याचबरोबर त्याने आपण माळीवाडा भागात भाड्याने राहत असल्याचा पत्ता दाखवला. त्यामुळं पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये not available नमूद असल्यानं त्याला पासपोर्ट मंजूर झाला. एवढंच नाही तर पासपोर्ट अर्जाला तत्काळ श्रेणी देण्यात देखील आलेली आहे. यावरून स्पष्ट होतं, पासपोर्ट ऑफिसमध्ये मोठं राजकीय आणि प्रशासकीय लॉबिंग झालं होतं. घायवळचा संबंध अनेक राजकीय नेत्यांशी जोडला जातो. अहिल्यानगर जिल्ह्यातील यात्रांमध्ये, पुण्यातील राजकीय मेळाव्यात त्याचं नाव हमखास घेतलं जातं. काही नेते त्याच्या कार्यक्रमांना हजेरी लावतात अशी चर्चा असते. म्हणजेच हा फक्त रस्त्यावरचा गुंड नव्हता, तर राजकीय संपर्कांनी पोचलेला चेहरा होता. सध्या सोशल मीडियावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सभापती राम शिंदे, त्याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत असलेली निलेश घायवळची फोटो व्हायरल होत आहेत. पासपोर्ट मिळाल्यानंतर त्याने परदेशात पळ काढला. सुरुवातीला त्याचा ठाव ठिकाणा लंडनमध्ये असल्याचं सांगितलं गेलं, पण आता खुद्द पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीच मोठा खुलासा केलाय, तो स्वित्झर्लंडमध्ये असल्याचा. त्याचा मुलगा देखील स्वित्झर्लंडमध्ये शिक्षण घेत असल्याची माहिती पोलिसांकडे आलेली आहे. म्हणजेच गुन्हेगारीतून कमावलेलं काळं धन वापरून तो परदेशात आलिशान आयुष्य जगतो आहे. या सर्व घटनेनंतर पुणे पोलिसांनी मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. 26 सप्टेंबर 2025 रोजी त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली. त्याचबरोबर घायवळ आणि त्याच्या कुटुंबियांच्या काही लोकांची मिळून अशी 10 बँक खाती गोठवली गेली, ज्यातून जवळपास 38 लाख रुपये जप्त करण्यात आले. एवढंच नाही तर महागड्या गाड्या, दुचाक्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत. अजून महत्त्वाचं म्हणजे त्याने एका शेतकऱ्याची स्कॉर्पिओ फसवून वापरल्याप्रकरणी देखील नवा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी धक्कादायक आहे, कारण सामान्य माणसाला पासपोर्ट मिळवण्यासाठी महिनोन महिने वाट पाहावी लागते. त्यामध्ये छोट्या छोट्या चुका दाखवून अर्ज नाकारला जातो. पण निलेश घायवळसारखा गुन्हेगार सहजतेने पासपोर्ट मिळवतो. तो परदेशात पोहोचतो आणि त्या ठिकाणावरून दहशतीचा आदेश देतो.
आता सरकारसमोर मोठा प्रश्न आहे, घायवळला भारतात कसं आणायचं? स्वित्झर्लंडकडून प्रत्यार्पण कसं मिळवायचं? त्याला पाठीराखा असलेले राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी कोण? यावर कारवाई होते का? यंत्रणेनं आता कडक निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. कारण हा फक्त एका गुंडाचा मुद्दा नाही, तर संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र एका प्रश्नाने पेटलेला आहे, कायदा नेमका कुणासाठी आहे? सामान्य नागरिकांसाठी की घायवळसारख्या गुंडांसाठी? पासपोर्ट ऑफिसमधील अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी, राजकीय नेत्यांनी ज्यांनी ज्यांनी या टोळीला संरक्षण दिलं त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. अन्यथा कायद्यापुढं सर्व समान ही भावना कोरी घोषणाच ठरणार आहे. nilesh ghaywal आज स्वित्झर्लंडमध्ये बसून आरामात असेल, पण पुण्याच्या रस्त्यांवर त्याच्या दहशतीच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. प्रत्येक नागरिकाचा आवाज एकच, त्याला भारतात परत आणा आणि कायद्याच्या चौकटीत शिक्षा द्या. गुन्हेगार कितीही ताकदवान असो, तो कितीही पैसेवाला असो, राजकीय पाठीराखे कितीही असले तरी शेवटी कायद्याच्या हातातून सुटता कामा नये. घायवळ प्रकरणात फक्त गुंड नव्हे तर त्याला पोचणारी संपूर्ण साखळी उघड करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जर हा गुंड स्वित्झर्लंडमध्ये ऐशो आरामात जगला तर न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास डगमगेल आणि तो विश्वास तुटला तर समाज अराजकतेकडं झुकत असतो. म्हणूनच घायवळला कुठूनही शोधून आणा, पण त्याला शिक्षा करा, अशी सर्वसामान्य नागरिकांची विनंती आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.